नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे एक डाएट रेसिपी. त्यामुळे तुमचं जे वजन आहे ते खूप प्रमाणात कमी होऊन जाईल आणि तुम्हाला त्याचे फायदे दिसून येतील. तर आज मी बनवणार आहे जे काबुली चना, छोले चना आपण बोलतो त्याचं सॅलड. तर याचे काय फायदे आहेत, तर वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही तुमच्या डाएट चार्टमध्ये काही चेंजेस करता तर तुम्हाला याचा फरक नक्कीच जाणवतो. तर चला आपण काबुली चणांचा आज जे छोले चणे आहेत त्यांचं सॅलड बनवणार आहोत. तर त्यासाठी मी भिजवलेले चणे घेतलेले आहेत. हे कमीत कमी 16 तास भिजवलेले चणे आहेत आणि त्याचबरोबर शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे जे आहेत तेही भिजवले होते. तर हे आपण कुकरला लावणार आहोत. कमीत कमी 3 शिट्ट्या घेणार आहोत आणि छानपैकी आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये थोडंसं टेस्टसाठी मी मीठ घातलेलं आहे. जर तुम्हाला मीठ वापरायचं नसेल तर तुम्ही मीठही नाही वापरू शकत, किंवा जर तुम्हाला मीठ चवीसाठी हवं असेल तर तुम्ही मीठही वापरू शकता. काही लोक असं डाएट करतात की त्यांना मीठ म्हणजे मीठ ते वापरतच नाही, बिलकुल मीठ कटडाऊनच करतात त्यांच्या डाएटमधून. पण आपल्याला मीठ पण गरजेचं आहे, तर आपल्याला मीठ वापरायचं आहे. तर मी यामध्ये मीठ वापरणार आहे. जर तुम्हाला मीठ वापरायचं नसेल तर तुम्ही तेही स्किप करू शकता. तर आपल्याला असा हा प्रोटीन सॅलड बनवायचा आहे. जर तुम्हाला प्रोटीनची कमतरता असेल तुमच्या शरीरामध्ये तर तुम्ही छोले चणांचा सॅलड खाता तर तुमचं वेट पण खूप प्रमाणात कमी होऊन जाईल, कारण यामध्ये खूप प्रमाणात फायबर असतं आणि फायबर हे वेट लॉससाठी खूप उपयुक्त आहे आणि याचे खूप सारे फायदे तुमच्या शरीराला मिळून जातात. तर सॅलड बनवण्यासाठी मी घेतलेला आहे एक कांदा, एक टोमॅटो आणि काकडी आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर, लिंबाचा रस आणि मीठ. आणि जर तुम्हाला यामध्ये चाट मसाला ॲड करायचा असेल तर तुम्ही चाट मसाला पण ॲड करू शकता, पण मला माझ्या डाएटमध्ये चाट मसाला किंवा इतर मसाले वापरायचे नव्हते म्हणून मी चाट मसाला वापरले नाही. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता, याने थोडी टेस्ट अजून चांगली येते आणि तुमचं जे सॅलड आहे अजून टेस्टी बनून जातं. कारण आपण एखाद्या वेळेस डाएट करतो तर अचानक जेवण स्किप केलं तर आपल्याला आजारी पडल्यासारखंही होतं, त्यामुळे आपल्याला मसाले डायरेक्टली सोडता येत नाही. तर थोड्या प्रमाणात आपण कधीतरी एका दिवशी आपण असं सॅलड बनवून खाल्ला तर आपलं वेट नक्कीच कमी होईल आणि कमी होण्यासाठीही मदत होते आणि ते फरक पण तुम्हाला खूप लवकरच जाणवतील. जर तुम्ही हे सॅलड खाता तर तुम्हाला याचा फरक खूप लवकर दिसून येईल, कारण आपल्याला जेवण नाही करायचं, जेवण स्किप करून आपल्याला हे सॅलड खायचं आहे. तर तुमचं वेट आहे ते व्यवस्थित मॅनेज होईल आणि कमीही होऊन जाईल. एक्स्ट्रा फॅट्स आहेत ते बर्न होऊन जातील, कारण आपलं जे वेट असतं, आपले जे शरीर आहे त्याचे फायदे आपण जे खातो त्याचे 80% फायदे आपल्याला आपण जे खातो त्याचे फायदे आपल्या शरीराला मिळतात. तर अशा प्रकारे मी काकडी आहे, टोमॅटो आहे आणि कांदा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही चॉपरचा पण वापर करू शकता, पण शक्यतो सुरी वापरली तर आपल्याला जेवढ्या आकाराचे तुकडे कापायचे आहेत ते आपल्याला अंदाज येतो. चॉपरने कसं काकडीचं आहे ते पाणी होऊन जातं आणि टोमॅटोचं पण पाणी होऊन जातं चॉपरमध्ये, तर आपल्याला सुरीचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे मी कांदा, टोमॅटो आणि काकडी बारीक करून घेतलेली आहे. त्याचबरोबर कोथिंबीरही बारीक करून घेतलेली आहे. एका साईडला मी चणे लावले होते कुकरला, तेही शिजून झालेले आहेत आणि 3 शिट्यांमध्ये चणे हे प्रॉपर शिजले जातात. तर तुम्हाला अजून जास्त शिजवायचे असेल तर तुम्ही 4 शिट्ट्याही घेऊ शकता, पण 3 शिट्ट्याने प्रॉपर चणे शिजले जातात. तर ते तुम्हाला पाणी काढून घ्यायचं आहे आणि शिजलेले जे चणे आहेत ते यामध्ये या सॅलडमध्ये ॲड करायचं आहे. तर कांदा तुम्हाला जेवढा गरजेचा आहे ते तेवढा तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर काकडी जर तुम्हाला जास्त प्रमाणात हवी असेल तर तेही तुम्ही वापरू शकता, कारण काकडीचे खूप सारे फायदे आपल्या शरीराला मिळतात. एक्स्ट्रा वॉटर मिळतं, एक्स्ट्रा फायबर मिळतं आणि फायबर हे वेट लॉससाठी खूप उपयुक्त आहे आणि त्याचे खूप सारे फायदे आपल्या शरीराला मिळतात. त्यानंतर टोमॅटो हे व्हिटॅमिन सीचे खूप चांगले सोर्स आहे. त्याचबरोबर टोमॅटोमध्ये पोटॅशियमही पण आहे आणि व्हिटॅमिन सी ही रोगप्रतिकारक शक्ती जी आपली इम्युनिटी सिस्टम आहे त्याला खूप हेल्प करतं आणि आपल्याला त्याचे खूप सारे बेनिफिट्स मिळतात. आपल्या शरीराला टोमॅटोचे खूप सारे बेनिफिट्स मिळतात जेव्हा आपण ते रॉ खातो, म्हणजे न शिजवता खातो, तर त्याचे खूप सारे बेनिफिट्स आपल्याला आपल्या शरीराला मिळतात. तर नक्कीच ट्राय करा हा सॅलड. त्यानंतर काकडीचे पण खूप सारे फायदे आपल्या शरीराला होतात. जर तुम्ही काकडी डेली तुमच्या आहारामध्ये काकडीचा समावेश करता तर काकडीमुळे आपल्याला व्हिटॅमिन के त्याचबरोबर व्हिटॅमिन डी ही आपल्याला मिळून जाते. त्यानंतर छोले चणांमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काबुली चणे आहेत, यामध्ये खूप सारं फायबर असतं. यांचे जे साल आहे त्यामध्ये खूप प्रमाणात प्रोटीन असतं. तर आपल्या शरीराची जी प्रोटीनची कमतरता आहे ती पण कंप्लीट होऊन जाते आणि आपल्या शरीराला याचे खूप सारे फायदे मिळतात.
तर माझा हा सॅलड तयार करून झालेला आहे. तर हे आपण मीठ घालून चांगल्यापणे मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला यामध्ये चाट मसाला ॲड करायचा असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता किंवा काळी मिरी पावडर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही काळी मिरी पावडर पण ॲड करू शकता. कारण चाट मसाल्याव्यतिरिक्त तुम्ही काळी मिरी पावडर ॲड करता तर काळी मिरीचे पण खूप सारे फायदे तुमच्या शरीराला मिळून जातील. त्यानंतर मी यामध्ये लिंबाचा रस घातलेला आहे चवीसाठी. जर तुम्हाला लिंबाचा रस नसेल ॲड करायचा ते तुम्ही स्किप करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या घालू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन हिट करा. त्यामुळे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.